नमस्कार, मी अथर्व गोसावी. स्वागत आहे सर्वांचं आपल्या Mutual Fund Marathi या यूट्यूब चॅनलवरती. सो आता आपण आहोत आठव्या सेशनमध्ये आणि या आठव्या सेशनमध्ये आपल्याला जो टॉपिक कव्हर करायचा त्या टॉपिकचं नाव आहे E L S S schemes. म्हणजे नक्की काय E L S S mutual funds म्हणजे नेमकं काय, त्याचा बेनिफिट काय, बरीचशी लोकं ई एल एस एसमध्ये इन्व्हेस्टमेंट का करतात, तिथे तुम्हाला काय फायदे होऊ शकतात. आता फॉर एक्झाम्पल जर आता आपण ह्याचे कंप्लीट डिटेल्स बघून घेतलो, ई एल एस एसचा फुल फॉर्म आहे इक्विटी लिंक सेव्हिंग स्कीम. म्हणजे याच्या याचा अर्थ असा आहे की तुम्हाला ह्या ई एल एस एस टाईप्सच्या म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट केल्यामुळे तुमच्या टॅक्समध्ये बचत होऊ शकते. सो ज्याला आपण टॅक्स के सेव्हिंग स्कीम्स म्हणतो ना, म्हणजे टॅक्स सेव्हिंग्स mutual fund जे असतात त्यांना म्हणतात E L S S. E L S S हे अशा पद्धतीचे mutual fund असतात की ज्यामध्ये तुम्ही जे इन्व्हेस्टमेंट केली तर तुमचा टॅक्स वाचू शकतो. एक तुम्ही ह्याच्यामध्ये जर दीड लाखापर्यंत इन्व्हेस्टमेंट केली वर्षाला तर तुम्हाला त्याच्यावरती टॅक्स जो काही असेल तो वाचू शकतो. पण मॅक्सिमम दीड लाख रुपये जे आहेत ते तुमचे टॅक्स फ्री होऊ शकतात ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर. म्हणून बरीचशी जी जॉब गोईंग लोकं असतात, आय टीवाले वगैरे असतात, ते ई एल एस एसमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असतात. तुमच्या आजूबाजूला कोणी असेल तुम्हाला माहिती पण असेल. ते का करतात की त्यांना टॅक्स पण सेव्ह करायचा असतो, प्लस त्यांना शेअर मार्केटमध्ये म्हणजे म्युच्युअल फंडच्या मदतीने म्युच्युअल फंडच्या मदतीने शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करून त्यांना चांगले रिटर्न्ससुद्धा भेटतात. सो हा दुहेरी फायदा त्यांना होतो, म्हणजे फक्त टॅ टॅक्स सेव्हिंग नाही होत, त्यांना मार्केटमध्ये चांगले रिटर्नसुद्धा भेटण्याची शक्यता वाढते. आता फॉर एक्झाम्पल आपल्या I T आरमध्ये एक सेक्शन असतो ए टी सी नावाचा, म्हणजे तुम्हाला जर टॅक्सची बचत करायची असेल तर ए टी सी नावाचा एक सेक्शन असतो ज्यामध्ये तुमची दीड लाखापर्यंत इन्व्हेस्टमेंट तुम्ही करू शकता ई एल एस एसमध्ये. बरं, ह्या दीड लाखामध्ये तुम्ही बऱ्याचशा गोष्टी करू शकता. फॉर एक्झाम्पल तुम तुमचा पी पी एफ असेल, म्हणजे प्रॉव्हिडंट फंडमध्ये अकाउंट असेल किंवा तुमचं एल आय सी वगैरे अशा काही पॉलिसी असतील तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला दीड लाखापर्यंतचा तुम्हाला अमाऊंट टॅक्स फ्री भेटून जाते. पण या प्रकारच्या गोष्टींमध्ये तुम्हाला जो रिटर्न्स असतात ते फार कमी असतात. अराउंड एक सेवन पर्सेंटच्या आसपास तुम्हाला ह्याच्यामध्ये रिटर्न्स भेटत असतात, ज्या काही गव्हर्नमेंटच्या स्कीम्स वगैरे असतात त्यामध्ये. पण त्याच्या तुलनेमध्ये ई एल एस एसमध्ये तुम्हाला चांगले रिटर्न भेटतात असं आतापर्यंत बघण्यात आलेलं आहे. आणि त्यामुळे रिटर्न्स पण चांगले भेटावेत, म्युच्युअल फंडमार्फत मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट पण व्हावी, म्हणून ई एल एस एस हा एक चांगला पर्याय आहे असं मानलं जातं. सो हेच ई एल एस एसमधले काही बेस्ट गोष्टी, बेस्ट फंड आपण बघून घेऊया आजच्या संपूर्ण व्हिडिओमध्ये. सो इथे तुम्ही आपल्या ई टी मनी या वेबसाईटवरती आलात, जी की एकदम totally free of cost website आहे. मी ही तुम्हाला ऑलरेडी शिकवली आहे व्हिडिओमध्ये एका. सो तिथे तुम्हाला ई एल एस एसचा ऑप्शन होतं. इथे बघा, इथे तुम्हाला खाली लिहिलेलं दिसतं की invest and save taxes under A T C.
and earn additional returns. म्हणजे तुम्ही टॅक्स पण सेव्ह करा आणि ॲडिशनल रिटर्न्ससुद्धा मिळवा. सो मी ई एल एस एसमध्ये क्लिक केलं. त्यानंतर क्लिक केल्यानंतर मला इथे समोर ई टी मनीच्या कडून काही स्कीम्स दाखवल्या गेल्या. काही स्कीम्समध्ये जेवढे E L S S schemes आहेत तेवढ्या सगळ्या, पण ह्यांनी काही रँकिंग दिलेली आहे. जसं की पहिली रँकिंग आहे P G I M E L S S scheme, त्यानंतर एच डी एफ सी आहे, त्यानंतर महिंद्राची E L S S scheme आहे, त्यानंतर एस बी आयची आहे, कोटकची आहे, क्वांटची आहे आणि ते तुम्हाला त्याच्या बाजूला काही रिटर्न्ससुद्धा त्यांनी दिलेले आहेत. ओके, सो ह्याच्यामधल्या काही स्कीम्स ज्या आहेत त्या आपण कम्पेअर करू शकतो. इथे तुम्हाला कम्पेअरचं बटन असतं. सो त्या काही स्कीम्स ज्या काही असतील त्या आपण कम्पेअर करू शकतो. फॉर एक्झाम्पल आपण एस बी आय घेऊया, क्वांट घेऊया आणि ह्या तुम्ही स्कीम सर्व एकमेकांसोबत कम्पॅरिझन त्याचं करू शकता. ओके, आता हे जे कम्पॅरिझन आहे ॲक्च्युली हे मी ऑलरेडी तुमच्यासमोर आणलेलं आहे, संपूर्ण डेटा इथे तुमच्यासमोर मांडलेला आहे. सो तुम्हाला जर शिकायला आवडणार असेल आत्ताच्या व्हिडिओला एक लाईक करा. इथे आपण काय केले, एक चार स्कीम काढल्यात ज्या की एक चांगले असू शकतात, ज्यांनी चांगले रिटर्न्स दिलेले आहेत गेल्या काही काळामध्ये, गेल्या स्पेशली दहा वर्षाच्या काळामध्ये. आपण एक दोन वर्षाचे रिटर्न्स नाही बघत आहे, त्या स्कीम मी इथे काढल्यात. आणि प्लस आपण आजच्या संपूर्ण व्हिडिओमध्ये ह्यांचे रिटर्न्स तर कम्पेअर करूच, पण फक्त रिटर्न्सवरनं स्कीम चांगले की वाईट हे ठरत नाही, आपण त्याची रिस्कसुद्धा कम्पेअर करणार आहोत आज. सो या व्हिडिओला आत्ताच लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सो पहिली स्कीम आहे ती म्हणजे P G I M India E L S S tax saver scheme. So आपण इथे काही पार्ट केलेले आहेत. एक म्हणजे ए यू एम म्हणजे ॲसेट अंडर मॅनेजमेंट किती आहे त्या स्कीमचा, त्यानंतर पाच वर्षाचे रिटर्न्स, दहा वर्षाचे returns, expense ratio, expense ratio म्हणजे खर्च, तुम्हाला येणारा खर्च, त्यानंतर स्टँडर्ड डेव्हिएशन हे काय आहे ते मी तुम्हाला शिकवणार, त्यानंतर बीटा आणि अल्फा हे दिलेलं आहे. सो आता आपण पहिलं म्हणजे बघून घेऊ की स्टँडर्ड डेव्हिएशन म्हणजे काय. सो स्टँडर्ड डेव्हिएशन म्हणजे इन शॉर्ट तुम्ही ह्याला रिस्क म्हणू शकता किंवा तुम्ही ह्याला वोलॅटिलिटी म्हणू शकता. म्हणजे ह्या स्कीममध्ये वोलॅटिलिटी किती आहे लक्षात घ्या. जेवढी वोलॅटिलिटी जास्त असेल तेवढे तुम्हाला रिटर्न्स पण जास्त भेटू शकतात, पण तेवढी तुमची रिस्कसुद्धा जास्त असते, बरोबर. मग जेवढी वोलॅटिलिटी जास्त तेवढे रिटर्न्स जास्त भेटू शकतात, पण रिस्कसुद्धा जास्त असते. सो तुम्हाला तुमच्या टाईप ऑफ इन्व्हेस्टिंगनुसार ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची. शक्यतो तुम्हाला जर ह्याच्यामध्ये स्टँडर्ड डेव्हिएशन लो असेल तर याचा अर्थ काय की तुम्हाला रिटर्न्स पण थोडेसे कमी भेटतील. लो म्हणजे काय, थोडेसे कमी भेटतील बाकीच्यापेक्षा, पण तुमची रिस्कसुद्धा कमी असेल मार्केट फॉलच्या टायमाला. सो स्टँडर्ड डेव्हिएशन जर कमी असेल तर चांगलं आहे, म्हणजे डाऊन साईड जरी मार्केट जात असेल तरी असं नाही की आपल्याला फार मोठा लॉस होतोय. त्यानंतर असतो बीटा. बीटा म्हणजे काय की बेंचमार्कच्या तुलनेमध्ये तुम्हाला माहिती आहे प्रत्येक स्कीमला एक बेंचमार्क असतो, ह्याबद्दल मी व्हिडिओ ऑलरेडी चॅनलला बनवला आहे. इथे बघा बेंचमार्क म्हणजे काय तो बघून घ्या. सो प्रत्येक स्कीममध्ये बेंचमार्क असतो. सो बेंचमार्कच्या तुलनेमध्ये बीटा जर एखाद्या स्कीमचा वनपेक्षा जास्त असेल एखाद्या स्कीमचा बीटा हा वनपेक्षा जर जास्त असेल तर त्यामध्ये रिस्क फार जास्त आहे असं आपण म्हणू शकतो. एखाद्या स्कीमचा बीटा वनपेक्षा जास्त असेल त्यामध्ये रिस्क जास्त आहे असं आपण म्हणू शकतो. आणि त्यानंतर येतो तो म्हणजे अल्फा. अल्फा जेवढा जास्त तेवढं त्याची मार्केटच्या तुलनेमध्ये रिटर्न्स देण्याची कॅपॅसिटी जास्त. ओके, थोडक्यात तुम्हाला सांगितलं. याचा अर्थ काय, स्टँडर्ड डेव्हिएशन लो पाहिजे, बीटा लो पाहिजे, अल्फा हाय पाहिजे. सिम्पल लॉजिक समजलं. आज आपण काय शोधणार आहोत, स्टँडर्ड डेव्हिएशन लो पाहिजे, बीटा लो पाहिजे, अल्फा हाय पाहिजे. म्हणजे आपल्याला सेफ पण जायचे, रिटर्न्स पण हवेत. आणि बाकी सी ए जी आर रिटर्न्स तुम्हाला माहिती आहे. सो आपण ह्याप्रमाणे ह्या स्कीम जे थोड्याशा फिल्टर करूया. हे चार फंड मी तुम्हाला शोधून काढलेले आहेतच, ते तुम्ही बघू शकता. पण ह्याच्यामधलेही एक ते दोन टॉपच्या गोष्टी आपण काढण्याचा प्रयत्न करू. सो ते आपण कसं काढणार आहोत, आता या ठिकाणी जे तुम्हाला ए यू एम दिसत आहेत हे मी फक्त तुमच्या रेफरन्ससाठी घेतलेत. ह्याच्यामध्ये कमी जास्त एवढं काही महत्त्व नाही आहे, म्हणजे कमी ए यू एम असेल किंवा जास्त ए यू एम असेल असं काही नाही आहे, फक्त एक रेफरन्ससाठी घेतलं आहे. सो त्याला आपण थोडंसं बाजूला ठेवू. आपण कम्पेअर करूया दहा वर्षाचे रिटर्न्स. मी इथे तुम्हाला दोन दोन स्कीम सिलेक्ट करणार आहे टॉपच्या. असं नाही की टॉपच्या म्हणजे त्याच बेस्ट असतील, पण आपण प्रयत्न करणार आहोत. ह्या चार स्कीम चांगल्या आहेत, पण त्यापैकी दोन निवडायचा प्रयत्न करणार आहोत. सो जे टॉपचे दोन असतील त्यांना मी हायलाईट करत जाईन. फॉर एक्झाम्पल आता पी जी I am India, तर ह्या दहा इयर्सच्या सी ए जी आरमध्ये कोणाचे रिटर्न्स सर्वात जास्त आहेत ते बघूया. सो पहिला आहे तो म्हणजे कॉन्ट, ज्याचा जास्त आहे, आणि सेकंड आहे तो म्हणजे P G I M India. So ह्याचा सगळ्यात जास्त. सो या दोघांना मी हायलाईट केलं ब्ल्यूने, येल्लोने, सॉरी दोघांना येल्लो केलं. फाय इयर्समध्ये कोणाचा सी ए जी आर जास्त आहे? कॉन्टचाच जास्त आहे परत एकदा, आणि त्यानंतर जास्त आहे एस बी आयचा. सो ह्याला पण मी येल्लो केलं. असे दोन दोन मी टॉपचे चूज करत जाईन, त्यानंतर आपण फायनल बघूया. एक्सपेन्स रेशो कमी पाहिजे. कमी का पाहिजे? जेवढा एक्सपेन्स रेशो तुम्ही जास्त देताय म्हणजे तुम्ही खर्च जास्त देताय, म्युच्युअल फंडला त्या पैसे जास्त देताय. सो एक्सपेन्स रेशो आपल्याला कमी पाहिजे. सो कमीवाला इथे आपण चेक करूया कोणाचा एक्सपेन्स रेशो सगळ्यात कमी आहे. कॉन्टचा एक्सपेन्स रेशो ह्या ठिकाणी जो आहे तो सगळ्यात कमी आहे. आपण एकदा थोडंसं मला चेक करून बघू दे, कारण की मला थोडासा डाऊट आहे, थोडंसं चेक करून बघू दे. क्वांटचा एक्सपेन्स रेशो जो आहे zero point seven six, okay बरोबर आहे, ठीक आहे. सो इथे बघा क्वांटचा एक्सपेन्स रेशो या ठिकाणी तुम्हाला कमी येतोय, आणि त्यानंतर आहे पी जी I एमचा एक्सपेन्स रेशो. त्यानंतर आता हे सगळे जे मी टॉपिक सांगतो हे मी ऑलरेडी शिकवले आहेत, कोण नवीन असेल त्याला कळणार नाही, पण ऑलरेडी मी यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये शिकवलेले आहेत. मी तुम्हाला काय बोललेलो, स्टँडर्ड डेव्हिएशन कमी पाहिजे की जास्त पाहिजे? जेवढं स्टँडर्ड डेव्हिएशन जास्त तेवढी रिस्क जास्त, रिवॉर्ड पण जास्त भेटू शकतो. पण आपल्याला इथे स्टँडर्ड डेव्हिएशन कमीवाला घ्यायचा आहे. सो आपण ह्याला येल्लो करू आणि सेकंडवाला आपला आहे एच डी एफ सीचा, त्याला येल्लो करू, ठीक आहे. हेच ध्यान. त्यानंतर बीटा, बीटा आपल्याला काय बोललो, एक पेक्षा जास्त असेल तर जास्त रिस्क आहे.
ओके, एकपेक्षा जास्त कोणाचा आहे? फक्त क्वांटचा आहे, म्हणजे क्वांटमध्ये रिस्क आहे. सो आपण कमीवाला कोणता घ्यायचा? एक म्हणजे P G I M India, ज्याचा बीटा पण कमी आहे, आणि H D F C E L S S जिचा पण ज्याचा पण बीटा कमी आहे. त्यानंतर येतो अल्फा. अल्फा काय पाहिजे? अल्फा जास्त पाहिजे. अल्फा जास्त का पाहिजे? अल्फा जास्त म्हणजे त्याची रिटर्न्स देण्याची कॅपॅसिटी जास्त इंडेक्सपेक्षा. सो क्वांटचा ऑब्विसली अल्फा जास्त आहे आणि त्यानंतर एस बी आयचा अल्फा जास्त आहे. ओके, या ठिकाणी पी जी I am इंडियाचा अल्फा जो आहे तो फार या ठिकाणी तुम्हाला कमीवाला दिसतोय. ठीक आहे, त्यानंतर आता आपल्याला ना ह्याच्यामध्ये जर शोधायचं झालं की बाबा कशामध्ये आपले जास्त येल्लो झालेले आहेत वगैरे वगैरे, तर तुम्ही जर इथे बघाल तर पी जी I am इंडियामध्ये आपण जवळपास चार गोष्टींना येल्लो केलं आहे, म्हणजे इथे आपण चार पॉईंट लिहू शकतो. त्यानंतर एच डी एफ सीमध्ये दोनच येल्लो झालेत, दोन पॉईंट लिहू शकतो. क्वांटमध्ये परत एकदा चार येल्लो झालेत, इथे चार लिहू शकतो. आणि एस बी I long टर्ममध्ये दोनच येल्लो झाले, सो आपण इथे दोन लिहू शकतो. सो याचा अर्थ काय की ह्या ज्या दोन स्कीम आपण बघितलेल्या आहेत, पहिली म्हणजे क्वांट असेल, सेकंड म्हणजे पी जी I am असेल. सो ह्या ज्या दोन स्कीम आपण बघितलेल्या आहेत त्यामध्ये तुम्ही ह्या टॉपच्या स्कीम ई एल एस एससाठी आहेत असं मानू शकता. पण ह्याच्यामध्ये सुद्धा गुंतवणूक करताना एक गोष्ट लक्षात घ्या की क्वांटचा बीटा जो आहे तो फार जास्त आहे आणि क्वांटचं स्टँडर्ड डेव्हिएशन सुद्धा फार जास्त आहे. त्यामुळे जर तुम्ही क्वांट ई एल एस एसमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असाल, इवन क्वांटच्या सगळ्याच म्युच्युअल फंडमध्ये सेम सिनॅरिओ आहे, त्याचा बीटा आणि स्टँडर्ड डेव्हिएशन जास्त आहे. सो तुम्ही जर क्वांटमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, नो डाऊट तुम्हाला रिटर्न्स चांगले भेटू शकतात, पण त्यामध्ये रिस्कसुद्धा थोडीशी जास्त आहे. त्यामुळे प्रत्येक टाईप ऑफ mutual fund क्वांटचा नका घेत जाऊ तुम्ही. क्लिअर आहे? ही गोष्ट लक्षात ठेवा. सो अशा प्रकारे जर तुम्ही ह्याच्यामध्ये फिल्टर करायचे आहेत, दोन मी तुम्हाला फिल्टर करून सांगितलेले आहेत. त्याच्या आधी एक गोष्ट लक्षात ठेवा, सांगितलेलं आहे याचा अर्थ असा नाही होत की डायरेक्ट जाऊन तुम्ही इन्व्हेस्टमेंट करणार. हे आपण फक्त तुम्हाला एज्युकेशनल पर्पजसाठी दाखवत आहे कशा स्कीम फिल्टर करायच्या ते. सो तुम्ही हे तुमच्या हिशोबाने करा, आपण कोणतेही इथे तुम्हाला सजेशन देत नाही की तुम्ही ह्यामध्येच जाऊन इन्व्हेस्टमेंट करायची आहे. ओके, आणि अजून एक इम्पॉर्टंट गोष्ट, तुम्हाला जर अशाच प्रकारे ॲडव्हान्समध्ये ह्या सर्व गोष्टी शिकायच्या आहेत तर आपल्या टेलिग्राम ग्रुपला आत्ताच जॉईन व्हा. आपल्या म्युच्युअल फंडसाठी सेपरेट टेलिग्राम ग्रुप आहे, ज्याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपलं व्हिडिओचं डिस्क्रिप्शन ओपन केलात की आपल्या म्युच्युअल फंडच्या टेलिग्राम ग्रुपची तुम्हाला लिंक भेटेल, तो नक्की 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 जॉईन व्हा, तुम्हाला तिथे फार जास्त व्हॅल्यू भेटणार आहे. सो अशा प्रकारे तुम्हाला फिल्ट्रेशन करायचं आहे आणि चूज करायचे आहेत कोणते दोन बेस्ट आहेत, तो कशामध्ये मी इन्व्हेस्टमेंट करू शकतो, असे दोन दोन ऑप्शन्स तुम्ही फाइंड आउट करू शकता. येत्या काळामध्ये मी तुम्हाला प्रत्येक टाईप ऑफ म्युच्युअल फंडच्या अशाच प्रकारे भरपूर गोष्टी शिकवणार आहे. व्हिडिओ जर आवडत असतील, शिकायला भेटत असेल, सबस्क्राईब करायला, व्हिडिओ लाईक करायला अजिबात विसरू नका. Thank you, धन्यवाद.